समाजातील वास्तव चित्र दाखवण्याचे काम फोटोग्राफर करत असतात, असे प्रतिपादन खासदार प्रणिती शिंदे यांनी केले.
सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने छायाचित्रकार दिनानिमित्त फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर यांचा सपत्नीक सत्कार खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, कार्यक्रमाचे संयोजक देवा गायकवाड, वंचित पीडित समाजातील वास्तव चित्र सत्य परिस्थिती दाखवण्याचे काम फोटोग्राफर करत असतात. जगाची दुसरी बाजू फोटोच्या माध्यमातून दाखविण्याचे काम फोटोग्राफर करतात. एक फोटो हजार शब्दांप्रमाणे असतो. त्यांना त्यांच्या घरातील कुटुंबाचा पाठिंबा असल्यामुळेच हे करू शकतात, असे प्रतिपादन खासदार प्रणिती शिंदे यांनी केले.
सगळं आज या ठिकाणी तुमची भेट झाली तर अम, हे वैशिष्ट्य आहे, कारण का दिवसभर रात्रंदिवस हे फील्डवर असतात आणि मागच्या वेळेस असा विषय झालेला की ह्यांना घरी वेळ मिळतो का नाही आणि अ, लगेच अम, काल तुम्ही शब्द वापरला आफताबनी, फोटो जर्नलिझम जे असतं, अ, जे ॲक्च्युअल जर्नलिस्ट असतात त्यांच्यापेक्षा फोटो जर्नलिस्टला त्या क्षणाला तिथे जावं लागतं, कारण का तो मोमेंट कॅप्चर करणं खूप गरजेचा असतो. तो मोमेंट जर कॅप्चर केला नाही तर मग ती स्टोरीच होऊ शकत नाही. कधी कधी स्टोरीची गरज नसते, पण त्या क्षणाची, त्या फोटोची किंवा त्या व्हिडिओची गरज असली की विदाऊट स्टोरी ते सगळं सांगून जातो, एक फोटो किंवा एक व्हिडिओ. आणि म्हणून अ, सतत अ, ऑन म्हणजे ॲम्ब्युलन्स आणि फायर ब्रिगेड कसं ऑन इमर्जन्सी सर्व्हिस असतं तसे तुमच्या घरी असतात आणि तुमचं श्रेय की तुम्ही अ, हे अम, अम, स्वीकारता.
या प्रसंगी मनोज यलगुलवार, तिरुपती परकेपंडला, भीमाशंकर टेकाळे, रमेश जाधव, अनिल म्हस्के, विवेक कन्ना, अनिल जाधव, राजेंद्र शिरकुल, खाजाबाई शेख, दीनानाथ शेळके आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवशंकर अंजनाळकर तर आभार संदीप वाडेकर यांनी केले.